पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
जिल्हा परिषद सदस्य आणि जवळजवळ एकोणतीस पंचायत समिती सदस्य निवडून तुम्ही दिले आणि हा एक प्रतिकूल परिस्थितीतला इतिहास म्हणला तर काही तो चुकीचा ठरू नये. कारण आपल्याला माहिती आहे, एकंदरीत जिल्ह्याचे, आपल्या या राज्याचे आपण निकाल बघितलेले आहेत. राज्याचे निकाल बघता आणि कोल्हापूरचे निकाल बघता हे निश्चित समाधानकारक आहेत असं म्हणलं तरी काही ते चुकीचं ठरू नये. कारण याची सुरुवात आपण महानगरपालिकेच्या आणि नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये बघितली. एकीकडे अशा धनशक्ती, बलाढ्य शक्ती, सगळ्या सत्तेची साधनांचा वापर करायचा, प्रशासनातल्या सगळ्या साधनांचा वापर करायचा आणि एकीकडे कोल्हा आणि एकीकडे आमची काँग्रेस आणि महाविकास आघाडीची ताकद ही आदरणीय बंटी पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली लढवण्याचा प्रयत्न कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीपासून झाला. आणि कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपण बघितलं, बंटी पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण जे लढलो ते जवळजवळ पस्तीस जागा या ठिकाणी आपल्या निवडून आल्या. आणि एक चांगलं चित्र हे फक्त कोल्हापूर जिल्ह्यामधल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून फक्त निर्माण झालं नाही, तर या महाराष्ट्राला एक वेगळं चित्र निर्माण झालं की काँग्रेस आज ही प्रतिकूल परिस्थितीमध्ये या ठिकाणी ताकदीने उभा राहू शकते. काँग्रेस हा फिनिक्स पक्षासारखा हा पक्ष आहे की कधीही हा पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीनं आकाशात झेप घेऊ शकते. हे चित्र कोल्हापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून आपल्याला निर्माण झालं. आणि नंतर मग महापालिकेची निवडणूक झाली आणि जिल्हा परिषदेच्या आपल्या निवडणुका लागल्या. आणि निश्चित स्वरूपात ज्या पद्धतीनं बंटी पाटील साहेबांचं नेतृत्व आणि संघटन कौशल्य या जिल्ह्याने बघितलेलं आहे, ज्याचा उल्लेख इथं अनेक वक्त्यांनी केला, अनेक तालुक्यामध्ये चांगली बांधणी केली, कुठं आघाडी करायचा प्रयत्न केला, कुठं काँग्रेस पक्ष स्वबळावर लढलं, कुठं आपण इतर मित्र पक्षांची त्या ठिकाणी आघाडी केली, पण सगळीकडे जिल्ह्यात बघता एकीकडे आपली ताकद, एकीकडे बंटी पाटील साहेबांचं संघटन कौशल्य, छत्रपती शाहू महाराजांचा आशीर्वाद इथं उपस्थित असणारे सर्व माजी आमदार आणि सगळे तालुक्यातल्या प्रमुख लोकांचे त्या ठिकाणी असणारी ताकद, आणि दुसरीकडे आपण बघितलं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या ठिकाणी येऊन गेले, अनेक मंत्र्यांची फौज या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये येऊन गेली, अनेक विद्यमान लोकप्रतिनिधी या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने प्रचार करत होते. आणि एकीकडे धनशक्ती, ही एकीकडे धनशक्ती, पण बंटी साहेब तुमच्या पाठीशी जनशक्ती होती, म्हणून हा विजय आज या ठिकाणी आपल्याला मिळालेला आहे. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये देखील मला सगळ्या प्रत्येक जण आपापली जबाबदारी घेत असताना मला बंटी पाटलांनी सांगितलं की तुम्ही राधानगरीची जरा जबाबदारी घ्या, तालुका मोठा आहे, त्या ठिकाणी आपले पाच सदस्य आणि दहा पंचायत समिती आहेत, त्या ठिकाणी आम्ही आणि ए वाय पाटील साहेबांनी सहा महिन्यापासून त्या ठिकाणी बरंचसं नियोजन करण्याचा प्रयत्न केला, त्याला चांगलं त्या साथ बंटी पाटील साहेबांनी दिली. आणि मला या निमित्तानं बंटी साहेब ए वाय पाटलांचे देखील अभिनंदन केले पाहिजे की त्यांनी देखील मोठ्या मनाने आता काँग्रेस, आता ए वाय पाटील साहेब तुमचा वेगळा गट वगैरे नाही, काल तुम्ही घातलेला आहे, आता इथून पुढे काँग्रेस आहे, दुसरं काय नाही. त्यामुळे काँग्रेसच्या नेतृत्व आता काँग्रेसचे नेते म्हणून तुमच्याकडे आता बघितलं जाणार आहे.
ज्येष्ठ नेते म्हणून.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि आमचे चरांदे साहेब, किरीट साहेब आमची दुसरी पळी हा एक जनसंस्कृती प्रमुख आहे आता. त्यामुळं एवाय साहेबांनी आमची त्या ठिकाणी चर्चा होऊन एक चांगलं चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि मला अतिशय राधानगरी तालुक्यातल्या तमाम जनतेचे आभार मानले पाहिजेत, अभिनंदन केलं पाहिजे. एकीकडे पालकमंत्री त्या मतदारसंघाचे, एकीकडे सगळी शक्ती दुसऱ्याही पक्षाच्या त्यांच्या महायुतीमधल्या इतर पक्षांची देखील त्या ठिकाणी नेते मंत्री त्या ठिकाणी अतिशय प्रचारात वेगवेगळे आमिषे दाखवण्याचा प्रयत्न केला, वेगवेगळे प्रशासनाचा दबाव टाकण्याचा प्रयत्न केला, पण राधानगरीतल्या जनतेनं त्याचा उल्लेख इथे झाला, पाच पैकी तीन जिल्हा परिषद आणि कोल्हापुरातली सगळ्यात मोठी पंचायत समिती करवीर नंतरची राधानगरी त्या ठिकाणी काँग्रेसच्या पारड्यात टाकण्याचं काम केलं. आणि म्हणून काँग्रेस संपवणारे संपवतो म्हणणारे संपले, पण काँग्रेस कधी संपली नाही हे चित्र आपल्याला भविष्य काळामध्ये निर्माण करायचं.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.